खुशखबर आलेली आहे. अमरावती जिल्ह्यासाठी जर पाहिलं असेल तुम्ही अंगणवाडी मदतनीस आणि अंगणवाडी सेविका या दोन्ही पदाची टोटल तुमच्या अठरा हजार आठशे ब्याऐंशी एवढे पद आहेत. आज आपण अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण जागा किती आहेत, टोटल संपूर्ण अमरावती जिल्ह्याची याविषयी माहिती पाहणार आहोत. यानंतरचा आपला व्हिडिओ नाशिक जिल्ह्याचा असणार आहे, त्याच्यानंतर सांगली जिल्ह्याचा असणार आहे. महाराष्ट्रातील सगळ्या जिल्ह्याची तुम्हाला आपल्या चॅनलवर माहिती मिळणार आहे. त्याच्यामुळे चॅनल नवीन असताना तर पटकन चॅनल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. ठीक आहे, चला तर बघूया अमरावती जिल्ह्यामध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस जागा किती आहेत, फॉर्म कधी भरायचा आहे, एकवीस तारीख तुमची शेवट आहे का चोवीस तारीख शेवट आहे, कोण पात्र असणार, याला एक्झाम आहे का, फीस किती आहे, तर अमरावती जिल्हा टोटल. आता अमरावती आहे बघा, बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी प्रकल्प तर दक्षिण अमरावतीसाठी, तर अमरावती वेगवेगळे भाग आहे, हा दक्षिण अमरावतीसाठी आहे. इथे जर पाहिलं असेल तर बघा हा पश्चिम अमरावतीसाठी, त्यासोबत इकडे पहा हा हे हा कुठला आहे, नगर परिषद नगर पंचायत अमरावती, उत्तर अमरावतीचा आहे. हा कुठला आहे, पूर्ण अमरावती संपूर्ण. तुम्हाला फॉर्म कसा भरायचा काय सगळी माहिती देणार आहे. हा ऑफलाईन फॉर्म आहे, ऑफलाईन फॉर्म भरायचा आहे. आणि अमरावतीच बघा, अमरावती शहर पूर्वचा आहे, हा हा पश्चिमचा आहे अमरावतीचा आणि हा अमरावती दक्षिणचा आहे. आता तुम्ही इतर जिल्ह्यामधले तुम्हाला जर पाहिजे असेल तर त्याचे सुद्धा कमेंट करा की या जिल्ह्यातले याची पीडीएफ पाठवा, संपूर्ण आपल्या व्हॉट्सअप टेलिग्रामला तुम्हाला ती मिळून जाईल. इथे जर पाहिलं असेल पदाचं नाव तुमचं, अटी शर्ती काय आहे ती संपूर्ण बघूया. बघा अटी शर्ती, पदाचं नाव अंगणवाडी मदतनीस, मानधनी सेवार हे पद आहे. मानधन किती या ठिकाणी जर पाहिलं असेल तर एकत्रित मानधन शासकीय नियमानुसार तुम्हाला जे असणार आहे ती मिळणार. पदाचं नाव स्वरूप काय तर अंगणवाडी सेविकांना सहाय्य करणं, दैनंदिन अंगणवाडी केंद्र उघडणे, स्वच्छता जे काय करणं, पिण्याचे पाणी भरणे, लाभार्थ्यांना अंगणवाडीत बोलावणे, अंगणवाडी सेविकाचे जे काय कामं सांगतील ते कामं तुम्हाला. आता शैक्षणिक पात्रता, कोण फॉर्म भरू शकतो, कुठल्या महिला फॉर्म भरू शकतात, तर ज्या महिलाचं किमान बारावी पास झालेलं आहे. बघा याचं काय शैक्षणिक पात्रता, बारावी पास, ज्यांची बारावी पास झाली आहे त्याच या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. त्यासोबत वास्तवाची अट काय, तर उमेदवार हा स्थानिक प्रकल्पात म्हणजे तुम्ही अमरावती तिथलं रहिवासी असावा, निश्चित केलेला पुरावा तुमच्यासोबत असावा. ठीक आहे, त्यासोबत जे काय राशन कार्ड, आधार कार्ड, मतदान कार्ड तुमचं असावं. यापैकी उपलब्ध पुराव्यापैकी कुठलंही जे आहे तर तुमचं कार्यालय त्या जवळच्या एरियामध्ये तुम्हाला हे पद दिलं जाणार आहे. वयाची अट किती आहे, तर वय जर पाहिलं असेल तर दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष पूर्ण पाहिजे आणि पस्तीस वर्ष पाहिजे. विधवा महिला असतील त्यांच्यासाठी चाळीस वर्षापर्यंत आहे. लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र म्हणजे तुमचं जास्तीत जास्त दोनच अपत्य असावेत आणि ते भरून द्यायचं तुम्हाला. शेवटी सांगणार आहे मी, त्याचा फॉर्म दिलेला आहे शेवटी.
तुम्हाला भाषेचं ज्ञान असावं. कुठली भाषा तर इयत्ता दहावी तुमची मराठी भाषा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे आणि तुम्हाला त्याचं सर्टिफिकेट सुद्धा पाहिजे. ज्या अंगणवाडीमध्ये मिनी अंगणवाडी आता हे संपूर्ण आहे, तुम्हाला मराठी भाषा बोलता आली पाहिजे, लिहिता आली पाहिजे. ठीक आहे. आता विधवा किंवा अनाथ उमेदवार आहेत त्यांच्यासाठी तुमचं जे काही प्रमाणपत्र आहे विधवा किंवा अनाथ ते या फॉर्मला जोडावं लागणार आहे. बदली प्रक्रिया आहे. अंगणवाडी कर्मचारी एकापेक्षा एकाएकी पद असल्यामुळे रहिवासी असावा स्थानिक त्या एरिया ठिकाणचा, त्यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. मागासवर्गीय असेल तर तुमचं अनुसूचित जाती, जमाती, इतर मागासवर्गीय, विमुक्त जाती, भटक्या, आर्थिक दुर्बल म्हणजे ईडब्ल्यू एस असेल, एस बी सी असतील, एस सी बी सी असतील, या उमेदवाराने त्यांचं स्वतःचं जे काही प्रमाणपत्र आहे ते जोडायचं तुम्हाला. तुमची जी कुठली कास्ट आहे त्या कास्टचं प्रमाणपत्र तुम्हाला सगळ्यांना जोडायचं आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तर ही जाहिरात बघा, अनुभवाची काही अट नाही, दोन वर्षात प्राधान्य फक्त ज्या एखादी महिला आहे ज्यांनी अंगणवाडी सेविकेच्या हाताखाली काम केलेलं आहे, ठीक आहे, शासकीय त्याचा जर अनुभव असेल तरच प्राधान्य, अन्यथा नाहीये. आणि जाहिरात प्रसिद्ध तुमची दहा तारखेला झाली, दहा फेब्रुवारीला जाहिरात प्रसिद्ध झाली. अर्ज करायचा शेवटचा जो तारीख आहे तर ती तारीख तुमच्या आहे सत्तावीस तारखेपर्यंत, या महिन्याच्या सत्तावीस फेब्रुवारी पर्यंत तुम्ही काय करू शकता, अर्ज करू शकता. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. अर्ज तुम्हाला ऑफलाईन करायचा आहे. दुपारी सकाळी बारा वाजल्यापासून ते दुपारी पाच वाजेपर्यंतच त्या कार्यालयामध्ये तुमचा अर्ज घेतला जाणार आहे. हा नाशिक जे आहे, नाशिक, सांगली सगळ्या जिल्ह्याचं घेणार आहे. अंगणवाडी भरती आहे, लक्षात ठेवायचं. ओके, ठीक आहे, अंगणवाडी आहे, नाशिकवाले सुद्धा आहे, लक्षात आहे. त्याच्यानंतर प्राथमिक यादी, आता ज्यांनी फॉर्म भरला असेल अर्ज स्वीकारण्याचा अंतिम दिनांक पंधरा दिवसाच्या आत त्याचं जे कार्यालय आहे अमरावतीला तिथं बोर्डवर नोटीस लावले जाणार आहे. त्यानंतर तुमच्या काय हरकती असेल त्या दहा दिवसात पूर्ण करायच्या. भरतीची पूर्ण कारवाई ही नव्वद दिवसात पूर्ण होणार आहे. प्रत्यक्ष यादी, एखाद्या महिला आहे तिने तिची निवड झाली पण ती दिवसामध्ये ती त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस म्हणून रुजू झाली नाही तर ज्या कुठल्या प्रत्यक्ष यादीमध्ये असतील वेटिंग लिस्ट लागणार आहे तर त्यांना घेतलं जाणार आहे. निवड प्रक्रियेवर तक्रार करायची असेल ती संपूर्ण दिले. कागदपत्राच्या प्रती आहेत तर तुम्हाला झेरॉक्स जोडायचे आहेत. अर्ज तुम्हाला जाहिरातीमध्ये दिलेल्या विविध नमुन्यात अर्ज करायचा. आता अर्ज कुठं दिलाय, खाली दिलाय, अर्ज दाखवतो तुम्हाला मी. निवड प्रक्रिया ही बघा, उमेदवाराच्या शैक्षणिक गुणपत्रिकेमध्ये मिळालेल्या गुणाच्या नव्वद गुण सॉरी ऐंशी गुण आणि अंतरिम वीस गुण हे शासन निर्णयानुसार असणार आहे. म्हणजे तुमचे गुणानुसार होणार आहे. याची निवड गिवड काय, परीक्षा अजिबात नाही. तुमचं जे काय त्या ठिकाणी बारावीला मार्क आहे, एकूण तुमचे जे काय सर्टिफिकेट खाली सांगणार आहे सगळी माहिती ते असतील त्याच्यानुसार तुमची निवड होणार आहे.
पत्रव्यवहार सांगतो तुम्हाला कार्यालयामध्ये कसं पत्रव्यवहार करायचा आहे. त्याच्यानंतर बघा या प्रकल्पांतर्गत अर्ज कोण करू शकेल, प्रकल्प अंतर्गत क्षेत्र बघा भातकुली नगर परिषदेतील सर्व क्षेत्र, मोर्शी नगर परिषद, वरुड नगर परिषद आणि शे खाट नगर परिषद इथले जे आहेत ते अर्ज करू शकतात. त्याच्यानंतर चांदूर बाजार नगर परिषद, नांदगाव खंडेश्वर नगर परिषद एवढे जे आहेत तर त्या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. हा सगळ्या जिल्ह्याच्या सगळ्या जिल्ह्याच्या येणारे, काळजी करू नका. भरतीबाबत जर पाहिलं असेल तर भरती प्रक्रिया कुठल्याही टप्प्यावर रद्द करू शकतात. आता एकूण मदतनीस सतरा पद आहेत, कुठं कुठं सतरा पद आहेत तर बघा भातकुली, मोर्शी, वरुड, चांदूर बाजार दिलेला आहे. इकडे पद दिलेत एक दोन, इथं चांदूर बाजारला टोटल आठ पद आहेत. त्याचे हे क्षेत्र आहेत गाडगेनगर, गाडगेनगर एक, इंदिरानगर, कसबानगर, कसबा कसापुरा, ताज, शेंदूर काय शेंदूरजना घाट, नांदगाव, खंडेश्वर हे टोटल तुमचे सतरा पद आहेत. या सतरा पद. आता अर्ज इथं बघा, हा अंगणवाडी मदतनीस मानधनी पदाकरता अर्ज, इथं तुमचा फोटो लावायचा आहे. ज्या महिलांचा फॉर्म भरायचा त्या महिलेचा फोटो लावायचा आहे. इथं तुमचं नाव लिहायचं, कागदपत्रावर जे नाव आहे ते, लग्नाच्या आधीचं नाव, लग्नाच्या नंतरचं नाव, तुमचा पत्ता लिहायचा इथं पूर्ण जो पत्ता येतो संपर्क, तुमची जन्मतारीख लिहायची, इथे तुमच्या जन्मतारीखनुसार वय वर्ष किती झाले, महिना किती झाले, दिवस झाले, किती दिवस झाले ते लिहायचे. ठीक आहे. तुम्ही विधवा अनाथ काही जे असताल ते लिहायचे. शैक्षणिक पात्रता तुमची बारावी आहे, मग तुमची इथं दहावी असेल दहावी लिहायची. ठीक आहे. बोर्ड तुमचं लिहायचंय, कधी उत्तीर्ण झाला ते वर्ष लिहायचे, दोन हजार जे काय असेल ते. ठीक आहे. तुम्हाला गुण किती मिळाले, टक्केवारी किती, मग इथं बारावी लिहायचं, बोर्ड उत्तीर्ण प्राप्त गुण टक्केवारी लिहायची. ठीक आहे. तुम्हाला अनुभव असेल तर tick mark, M S C I T केलंय का असेल तर हो करायचंय. बघा ठिकाण लिहायचं अमरावती, दिनांक तुम्ही ज्या दिवशी फॉर्म, तुमचं इथं नाव लिहायचं आणि वर सही करायची. चला हा फॉर्म. त्याच्यानंतर हा दुसरा फॉर्म आहे, सेविका मदतनीस पदाकरता फॉर्म आहे. आता वरचा जर फॉर्म पाहिला असेल तुम्ही तर हा अंगणवाडी मदतनीस मानधनी तत्वाकरता फॉर्म आहे आणि हा सेविका मदतनीस दोघीसाठी. उमेदवाराचं नाव, इथं माहेरचं जे नाव असेल ते, सासरचं नाव तुमचं, अर्जाची नोंदणी क्रमांक, ठीक आहे. इथं तुमचं काय जोडलेलं काय प्रमाणपत्र जोडलंय का तुम्ही तिथं, गॅस कार्ड आहे तुमच्या बँकेच पासबुक काय जोडलं हो नाही, फक्त इथं करायचंय, होय करायचं, जोडलं असेल तर होय करायचं. ठीक आहे. टॅक्स इलेक्ट्रिक बिल असेल, रेशन कार्ड जोडलं असेल होय करायचं, आधार कार्ड होय करायचं, जल शाळा सोडला दाखला आहे का हो, लहान कुटुंब प्रमाणपत्र जोडलंय, विधवा असेल तर त्याचं प्रमाणपत्र, दहावीचं असेल तर बोर्ड सर्टिफिकेट, बारावी असेल तर बारावीचं बोर्ड सर्टिफिकेट, तुमचं पदवी झालं असेल तर पदवीचं मार्कशीट लावायची, पदव्युत्तर असेल डीएड असेल डीएड बीएड असेल बीएड एम एस सी झाल्यास एम एस शासकीय अनुभव असेल तर त्याचं आहे. तुमची जात प्रमाणपत्र कुठलं आहे ते इथं लावायचं आहे. ठीक आहे, बस झालं एवढंच. इथं तुमचं खाली नाव लिहायचं, वर सही करायची. हा तुमचा एक फॉर्म झाला. त्याच्यानंतर प्राप्त झालेल्या उमेदवाराला द्यायची पोचपावती. आता ही अशा प्रकारे तुम्हाला फॉर्म प्राप्त झाल्यानंतर तुमच्याकडे पोचपावती मिळणार आहे. ठीक आहे, नाव पदनाम जे काय असेल ते. आणि इथं अपत्य प्रमाणपत्र, दोन अपत्य इथं इथं तुमचं नाव लिहायचं, जी महिला असेल तिचं अबकडं. ठीक आहे, इथं तुमचं दिनांक लिहायचा, इतके अपत्य आहेत, एक असेल तर एक, झिरो असेल तर झिरो, दोन असेल तर दोन. ठीक आहे, दिनांक, ठिकाण आणि ते सही देतील तुम्हाला. ठीक आहे, फक्त तुम्ही तिथे लिहायचं, बाकी काय. चला, हा तुमचा फॉर्म आहे, हा अमरावतीचा आहे. त्यानंतर दुसरा घेऊ आपण, कोणती अमरावती इथं बघा, अं अमरावती दक्षिणचा आहे. इथे जर पाहिलं असेल तर हा अमरावती पश्चिमचा आहे. सेम सेम, आता ही माहिती काय मी तुम्हाला सांगत नाही, सेमच माहिती आहे, काहीच माहिती त्यात फरक नाही. फक्त इथं जे जागा आहे त्या जागा बघून घ्यायची. एकूण मध्ये अठरा पद आहेत. रिक्त असलेल्या क्षेत्राचं काय रे बाबा, अन्सारनगर उर्दू भाषिक, अन्सारनगर उर्दू भाषिक, उर्दू भाषिकसाठी अन्सारनगर ते उर्दू इथपर्यंत. मग सिद्धार्थनगर आहे, गवळीपुरा आहे, रमाबाई नगर आहे, आनंदनगर आहे, वल्लभनगर आहे, अकोली, पार्वती, ही जे काय. आणि इकडे इकडे ह्या जागा आहेत बरं का, टोटल अठरा, एक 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 जागा आहे सगळीकडे, फक्त सुरुवात हा एकच आहे टोटल झालं. आणि फॉर्म जसा मी तुम्हाला आता सेम सांगितला सेम तसाच फॉर्म आहे बाकी. नंतर पुढचं कोणतं आहे, अमरावती पूर्वच आहे, अमरावती शहर पूर्वला सेम. आता हे वाचून तुम्हाला अगोदर दाखवली ही माहिती. जागा किती जागा आहेत तर एकूण मदतनीसाचे पंधरा जागा आहे, टोटल किती पंधरा जागा आहेत. मग तुमचं शेगाव, गाडगेनगर हे संपूर्ण माहिती डिटेल. आता याची पीडीएफ आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, टेलिग्रामच्या ग्रुपला तुम्हाला पीडीएफ मिळेल, सेम फॉर्म आहे सेम. त्याच्यानंतर पुढची कुठले बघा, अमरावती, हा आता अमरावती उत्तर मध्ये काय तिथं परतवाडा तहसील अचलपूर, अचलपूर येते. ठीक आहे, चला इथं बघा. त्याच्यानंतर इथं जर पाहिलं असेल, हा हे इथं संपूर्ण तुमचं पुढे गेले ते जागा, जागा. आणि तुमची निवड कशी होणार बघा, छाननी अहवालाने तुमची निवड कशी होती तर अशा प्रकारे निवड होती बघा. इथं जर पाहिलं असेल तुम्हाला तुमच्या बारावीची मार्कशीट आहे, मुक्त मार्कशीट जे असेल तर टोटल टक्केवारीनुसार जास्तीत जास्त साठ गुण घेतले जातात. तुमचे मार्कशीट पदवीचे मार्कशीट पाच गुण दिले जातात, पदव्युत्तर मार्कशीट असेल तर चार गुण, डीएड झाला असेल तर दोन गुण, बीएड असेल तर दोन गुण, एम एस झाले असेल दोन गुण, असे टोटल तुम्हाला पंच्याहत्तर गुण दिले जातात. ठीक आहे. आणि इकडं शासकीय अनुभव असेल तर पाच गुण, अनुसूचित जाती जमातीत असेल दहा गुण, इतर मागासवर्गीय असेल, विजा असेल, भजा असेल, आर्थिक दुर्बल असेल तर पाच गुण, विधवा अनाथ असेल तर दहा गुण, असे दिले जातात. टोटल पंचवीस प्राप्त. आणि याच्यानुसार तुमची जी काय ती निवड होते संपूर्ण डिटेल. झालं का अमरावती? हा बघा, अंगणवाडी मदतनीस पदाचा जाहिरात दोन हजार चोवीस म्हणजे बाल विकास अधिकारी नागरी अमरावती उत्तर, संपूर्ण ही जाहिरात आहे. ठीक आहे, हे संपूर्ण तुमचे आता दिले इथे कुठलं दिलंय, अचलपूर नगर परिषद क्षेत्रातील रिक्त पदे तेरा आहे, परतवाडा दोन आहे, अंजन सुर्जी नगर परिषद नऊ आहे, दर्यापूर दोन आहे, धारणी नगर पंचायत एक आहे. अशा प्रकारे ह्या संपूर्ण जागा दिल्या आहेत. ही पीडीएफ आपल्या व्हॉट्सअप टेलिग्रामला तुम्हाला मिळून जाईल. त्यामुळे या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअपची लिंक आहे, टेलिग्रामची लिंक आहे, सगळ्यांनी जॉईन करा. ठीक आहे, मिळून जाईल.
हा, आता त्याच्यानंतर नाशिक जिल्हा आहे, सांगली जिल्हा ते वेगळे घेणार. जसं आता ही माहिती दिली त्यासोबत तुम्हाला नाशिक सांगलीची सुद्धा संपूर्ण माहिती मिळणार. ठीक आहे, थांबतोय हा व्हिडिओ. अमरावती शहरमध्ये ज्या कुठल्या असतील ताई ज्यांचं बारावी झालं असेल त्या ताईला नक्की नक्की हा व्हिडिओ पाठवा. खूप महत्वाचा व्हिडिओ आहे, ज्यांना गरज आहे त्या महिलांपर्यंत नक्की. चला नाशिकचं सांगतोय, ठीक आहे, थांबतो.